खूप स्वागत आहे. आज मंगळवार स्पेशलमध्ये आपण कुलदेवतेची सेवा करणार आहोत. त्यामध्ये श्री दुर्गा स्तोत्र. श्री गणेशाय नमः. श्री दुर्गाय नमः. नगरात प्रवेशले पंडुनंदन, तो देखिले दुर्गास्थान. धर्मराज करी स्तवन जगदंबेचे ते धवा. जय जय दुर्गे भुवनेश्वरी, यशोदा गर्भ संभव कुमारी. इंदिरा रमण सहोदरी, नारायणी चंडिके अंबिके. जय जय दुर्गे जगदंबे विश्वकुटुंबिनी, मूलस्फूर्ती प्रणवरूपिणी, ब्रह्मानंद प्रददायिनी, चिद्विलासिनी अंबिके तू. जय जय धराधर कुमारी, सौभाग्य गंगे त्रिपुर सुंदरी, हेरंब जननी अंतरी प्रवेशी तू आमुचे. भक्त हृदयारविंद्र भ्रमरी, तुझे कृपा बळे निर्धारी, अतिमूढ निगमार्थ विवरी, काव्यरचना करी अद्भुत. तुझे कृपावलोकने करुण, गर्भांधासी येतील नयन, पांगुळ करील गमन दूरपंथे जाऊनी. जन्मादाराभ्य जो मुका, होय वाचस्पती समान बोलका, तू स्वानंद सरोवर मळाळिका, होसी भाविका सुप्रसन्न. ब्रह्मानंदे आदि जननी, तव कृपेची नौका करुनी, दुस्तर भव सिंधू उल्लंघुनी, निवृत्ती तटा जाईजे. जय जय आदि कुमारिके, जय जय मूलपीठ नायिके, सकल सौभाग्य दायिके, जगदंबिके मूल प्रकृती. जय जय भार्गवप्रिये भवानी, भक्तनाशके भक्तवरदायिनी, सुभद्रकारिके हिमनगनिंदिनी, त्रिपुरसुंदरी महामाये. जय जय आनंद कासार मराळिके, पद्मनयने दुरित पावके, त्रिविध ताप भावमोचके, सर्वव्यापके मृडानी. शिवमानस कनकलतिके, जय चातुर्य चंपक कलिके, शुंभ निशुंभ दैत्यांतके, निजजन पालके अपर्णे. तव मुखकमल शोभा देखुनी इंदुबिंब गेले विरोनी. ब्रह्मादिदेव बाळे तानी स्वानंद सदनी निजविसी. जीव शिव दोन्ही बालके अंबे त्वा निर्मिली कौतुके. स्वरूप तुझे जीवनोळके म्हणून पडला आवर्ती. शिव तुझे स्मरोनी सावचित्त म्हणोनी तो नित्यमुक्त. स्वानंद पद हाती येत तुझे कृपेने जननीये. मेळवुनी पंचभूतांचा मेळ त्वा रचिला ब्रह्मांड गोळ. इच्छा परतता तत्काळ क्षणे निर्मूळ करिसी तू. अनंत बालादित्य श्रेणी तव प्रभे माझी गेल्या लपोनी. सकल सौभाग्य शुभ कल्याणी रमारमन वरप्रदे. जय शंकर रिपुहर वल्लभे त्रैलोक्य नगरारंभ स्तंभे. आदिमाये आत्मप्रिये सकलारंभे मूल प्रकृती. जय करुणामृत सरिते भक्तपालके गुणभरिते. अनंत ब्रह्मांड फलांकिते आदिमाये अन्नपूर्णे. तू सच्चिदानंद प्रणव रूपिणी सकलाचराचर व्यापिनी. स्वर्गस्थित हितकारणी भवमोचनी ब्रह्मानंदे. एकोनी धर्माचे स्तवन तुम्ही वास करा एकोनी धर्माचे स्तवन दुर्गा जाहली प्रसन्न. म्हणे तुमचे शत्रू संहारीन राज्य स्थापीन धर्माते. तुम्ही वास करा येथे प्रगटो नेदी जनांत. शत्रुक्षय पावती समस्त सुख अद्भुत तुम्हा होय. त्वांजे स्तोत्र केले पूर्ण जे त्रिकाल करती पठन. त्याचे सर्व काम पुरवीन सदा रक्षीन अंतर्बाह्य. इति श्री युधिष्ठिर विरचितं श्री दुर्गा स्तोत्रं संपूर्णम. सेवा कुलदेवतेची. श्री दुर्गा स्तोत्र. श्री गणेशाय नमः. श्री दुर्गाय नमः. नगरात प्रवेशले पंडुनंदन तो देखिले दुर्गास्थान. धर्मराज करी स्तवन जगदंबेचे ते धवा. जय जय दुर्गे भुवनेश्वरी यशोदा गर्भसंभव कुमारी. इंदिरा रमण सहोदरी नारायणी चंडिके अंबिके. जय जय दुर्गे जगदंबे विश्वकुटुंबिनी मूलस्फूर्ती प्रणवरूपिणी. ब्रह्मानंद प्रददायिनी चिद्वासिनी अंबिके तू.
जय जय धराधर कुमारी, सौभाग्य गंगे त्रिपुर सुंदरी, हेरंब जननी अंतरी प्रवेशी तू आमुचे. भक्त हृदया रवींद्र भ्रमरी, तुझे कृपा बळे निर्धारी, अतिमूढ निगमार्थ विवरी, काव्यरचना करी अद्भुत. तुझे कृपावलोकने करून गर्भांधासी येतील नयन, पांगुळ करील गमन दूर पंथे जाऊनी. जन्मादारभ्य जो मुका होय वाचस्पती समान बोलका, तू स्वानंद सरोवर मळाळिका होसी भाविका सुप्रसन्न. ब्रह्मानंदे आदि जननी तव कृपेची नौका करुनी, दुस्तर भव सिंधू उल्लंघुनी निवृत्ती तटा जाईजे. जय जय आदिकुमारिके, जय जय मूलपीठ नायिके, सकल सौभाग्यदायिके जगदंबिके मूल प्रकृती. जय जय भार्गव प्रिये भवानी, भयनाशके भक्तवरदायिनी, सुभद्रकारिके हिमनगनंदिनी, त्रिपुरसुंदरी महामाये. जय जय आनंद कासार मळाळिके, पद्मनयने दुरितवन पावके, त्रिविध ताप भावमोचके सर्वव्यापके मृडानी. शिवमानस कनकलतिके, जय चातुर्य चंपक कलिके, शुंभनी शुभदैत्यांतके निजजन पालके अपर्णे. तव मुख कमल शोभा देखुनी, इंदू बिंब गेले विरोनी, ब्रह्मादिदेव बाळे तानी स्वानंद सदनी निजविशी. जीव शिव दोन्ही बालके, अंबे त्वा निर्मिली कौतुके, स्वरूप तुझे जीवन ओळखे म्हणून पडला आवर्ती. शिव तुझे स्मरणी सावचित्त, म्हणून तो नित्यमुक्त, स्वानंद पद हाती येत तुझे कृपेने जननीये. मेळवुनी पंचभूतांचा मेळ, त्वा रचिला ब्रह्मांड गोळ, इच्छा परतता तत्काळ क्षणे निर्मूळ करिसी तू. अनंत बालादित्य श्रेणी, तव प्रभे माझी गेल्या लपोनी, सकल सौभाग्य शुभ कल्याणी रमारमन वरप्रदे. जय शंकर रिपुहर वल्लभे, त्रैलोक्य नगरारंबस्तंभे, आदिमाये आत्मप्रिये सकलारंभे मूल प्रकृती. जय करुणामृत सरिते, भक्तपालके गुणभरिते, अनंत ब्रह्मांड फलांकिते आदिमाये अन्नपूर्णे.
तू सच्चिदानंद प्रणवरूपिणी, सकलाचराचर व्यापिनी, स्वर्गस्थित हितकारिणी, भवमोचनी ब्रह्मानंदे. एकोनी धर्माचे स्तवन, दुर्गा झाली प्रसन्न. म्हणे तुमचे शत्रू संहारीन, राज्य स्थापीन धर्माचे. तुम्ही वास करा येथे, प्रगटोने दिजनांत. शत्रुक्षय पावती समस्त, सुख अद्भुत तुम्हा होय. त्वांजे स्तोत्र केले पूर्ण, जे त्रिकाल करती पठन, त्यांचे सर्व काम पुरवीन, सदा रक्षीन अंतर्बाह्य. इति श्री युधिष्ठिर विरचितं श्री दुर्गा स्तोत्र संपूर्णम. हरि ओम शांती शांती शांती. सेवा कुलदेवतेची. श्री दुर्गा स्तोत्र. श्री गणेशाय नमः. श्री दुर्गाय नमः. नगरात प्रवेशले पंडुनंदन, तो देखिले दुर्गास्थान. धर्मराज करी स्तवन, जगदंबेचे ते धवा. जय जय दुर्गे भुवनेश्वरी, यशोदा गर्भ संभव कुमारी, इंदिरा रमण सहोदरी, नारायणी चंडिके अंबिके. जय जय दुर्गे जगदंबे विश्वकुटुंबिनी, मूलस्फूर्ती प्रणवरूपिणी, ब्रह्मानंद प्रददायिनी, चिद्विलासिनी अंबिके तू. जय जय धराधर कुमारी, सौभाग्य गंगे त्रिपुर सुंदरी, हेरंब जननी अंतरी प्रवेशी तू आमुचे. भक्त हृदयारविंद्र भ्रमरी, तुझे कृपा बळे निर्धारी, अतिमूढ निगमार्थ विवरी, काव्य रचना करी अद्भुत. तुझे कृपावलोकने करुण, गर्भांधासी येतील नयन, पांगुळ करील गमन, दूरपंथे जाऊनी. जन्मादारभ्य जो मुका, होय वाचस्पती समान बोलका, तू स्वानंद सरोवर मळाळिका, होसी भाविका सुप्रसन्न. ब्रह्मानंदे आदि जननी, तव कृपेची नौका करुनी, दुस्तर भव सिंधू उल्लंघुनी, निवृत्ती तटा जाईजे. जय जय आदि कुमारिके, जय जय मूलपीठ नायिके, सकल सौभाग्यदायिके, जगदंबे मूल प्रकृती. जय जय भार्गव प्रिये भवानी, भक्तनाशके भक्तवरदायिनी, सुभद्रकारिके हिमनगनंदिनी, त्रिपुरसुंदरी महामाये. जय जय अंधकासार मळाळिके, जय जय आनंद कसार मळाळिके, पद्मनयने दुरितवन पावके, त्रिविध ताप भावमोचके, सर्वव्यापके मृडानी, शिवमानस कनकलतिके. जय चातुर्य चंपक कलिके, शुंभनी शुभ दैत्यांतके, निजजन पालके अपर्णे. तव मुख कमल शोभा देखुनी, इंदू बिंब गेले विरोनी. ब्रह्मादिदेव बाळे तानी, स्वानंद सदनी निजविशी. जीवशिव दोन्ही बालके, अंबे त्वा निर्मिले कौतुके, स्वरूप तुझे जीवन ओळखे, म्हणून पडला आवर्ती. शिव तुझे स्मरोनी सावचित्त, म्हणून तो नित्यमुक्त, स्वानंद पद हाती येत, तुझे कृपेने जननी. मेळवणी पंचभूतांचा मेळ, त्वा रचिला ब्रह्मांड घोळ, इच्छा परतता तत्काळ, क्षणे निर्मूळ करिसी तू. अनंत बालादित्य श्रेणी, त्रव तव प्रभे माझी गेल्या लपोनी, सकल सौभाग्य शुभ कल्याणी, रमारमन वरप्रदे. जय शंकर रिपुहर वल्लभे, त्रैलोक्य नगरारंभ स्तंभे, आदिमाये आत्मप्रिये, सकलारंभे मूल प्रकृती. जय करुणामृत सरिते, भक्त पालके गुणभरिते, अनंत ब्रह्मांड फलांकिते, आदिमाये अन्नपूर्णे. तू सच्चिदानंद प्रणव रूपिणी, सकलाचराचर व्यापिनी, स्वर्गस्थित अंतकारणी, भवमोचनी ब्रह्मानंदे. एकोनी धर्माचे स्तवन, दुर्गा झाली प्रसन्न, मने तुमचे शत्रू संहारीन, राज्य स्थापीन धर्माचे. तुम्ही वास करा येथे, प्रगटोने दिजनांत, शत्रुक्षय पावती समस्त, सुख अद्भुत तुम्हा होय. त्वांजे स्तोत्र केले पूर्ण, जे त्रिकाल करती पठन, त्यांचे सर्व कामना पुरवीन, सदा रक्षीन अंतर्बाह्य. श्री युधिष्ठिर विरचितं श्री दुर्गा स्तोत्रं संपूर्णम्.